नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कोन व त्रिकोणाचे प्रकार. जर परीक्षेमध्ये असा प्रश्न दिलेला आहे छत्तीस पूर्णांक एक छेद दोन अंश या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती, जर असा जर प्रश्न विचारला तर आपल्याला बेसिक कोन आणि त्रिकोण त्यांचे प्रकार ह्या सर्व बेसिक कन्सेप्ट्स आपल्याला क्लिअर. कोनाचे प्रकारमध्ये पहिला येणार लघुकोन म्हणजेच ॲक्यूट अँगल. ॲक्यूट अँगल म्हणजे काय, तर ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असेल, नव्वद अंशापेक्षा कमी, ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असेल त्यांना आपण म्हणतो अक्यूट अँगल. दुसरा कोन असेल विशाल कोन, म्हणजे ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त असेल, नव्वद अंशापेक्षा जास्त त्यांना आपण म्हणणार विशाल कोन. आणि तिसरा असेल काटकोन, म्हणजे ज्या कोनाचे माप हे बरोबर नव्वद अंश असेल त्यांना आपण म्हणणार काटकोन. आणि आता बघूया कोटीकोन. कोटीकोन म्हणजेच complementary angle. कोटीकोन म्हणजे असे दोन कोन ज्यांच्या कोनांचे जर बेरीज केली तर ती येणार नव्वद अंश. म्हणजे आता हा कोन, हा एक कोन घेतला आणि हा एक कोन घेतला, समजा हा पंचेचाळीस अंशाचा आहे आणि हा पंचेचाळीस अंशाचा आहे, तर ह्या दोघांची जर बेरीज केली तर ती नव्वद अंश येते. म्हणजेच हे दोन कोन कोटीकोन आहेत. किंवा एक आपल्याकडे आहे पस्तीस अंशाचा कोन आणि दुसरा आहे पंचावन्न अंशाचा कोन, आणि या दोघांची जर बेरीज केली पस्तीस आणि पंचावन्न येणार नव्वद अंश. म्हणजे हे दोन कोन हे कोटीकोन आहेत, कॉम्प्लिमेंटरी कोन्स आहेत. आता याच्यावरून असे लक्षात येईल की दोन लघुकोन हे कोटीकोन असू शकतात, पण ते नेहमीच असतील असे नाही. कारण आता आपल्याकडे हा साठ अंश कोन असणारा एक कोन आहे, हा लघुकोन झाला, नव्वद अंशापेक्षा कमी आहे, आणि एक पन्नास अंशाचा असेल. ह्या दोघांची जर बेरीज केली तर बेरीज येणार एकशे दहा अंश. म्हणजे हे दोन लघुकोन आहेत पण ते कोटीकोन नाही आहेत, म्हणजे नेहमीच ते दोन लघुकोन हे कोटीकोन असतीलच असे नाही. पुढचा आहे पूरक कोन म्हणजेच supplimentary angle. आता असे दोन कोन ज्यांची बेरीज येणार आहे एकशे ऐंशी डिग्री, अशा दोन कोनांना पूरक कोन म्हणायचे. आता आपल्याकडे हा एक विशाल कोन आहे, याचा आहे माप एकशे पस्तीस अंश, आणि हा एक आहे लघुकोन, याचं माप आहे पंचेचाळीस अंश. या जर दोघांची बेरीज केली एकशे पस्तीस आणि पंचेचाळीस, एकशे ऐंशी. म्हणजे हे दोन कोन हे पूरक आहेत, कारण त्यांच्या दोघांच्या मापाची बेरीज ही एकशे ऐंशी अंश आलेली आहे. म्हणजेच हे आपण असंही दाखवू शकतो, पंचेचाळीस अंश आणि हे एकशे पस्तीस अंश. तर हे दोन असतील पूरक कोन. तर आता आपला असा प्रश्न होता की छत्तीस एकशे दोन अंश या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? तर कोटीकोन म्हणजे आता आपण बघितलेले आहे की ज्या दोन कोनांची बेरीज नव्वद डिग्री येते किंवा नव्वद अंश येते, म्हणून जर आपण नव्वद अंशामधून दिलेल्या कोनाचे माप जर वजा केलं तर आपल्याला त्याच्याबरोबर त्याच्या कोटी कोनाचे माप मिळेल. तर आता आपल्याला इथं बेरीज वजाबाकी करायची आहे. बेरीज किंवा वजाबाकी तेव्हाच होते जेव्हा त्यांचे छेद समान असतील. तर आपल्याला पहिला छेद समान करून घेतले पाहिजेत. छत्तीस दुने छत्तीस दुने बहात्तर आणि त्र्याहत्तर छेद दोन. मग आता आपल्याला छेद समान करून घेण्यासाठी इकडे आपण दोनने गुणूया नव्वदला. नव्वद गुणिले दोन छेद एक छेद दोन वजा त्र्याहत्तर छेद दोन. आता नव्वद दुने एकशे ऐंशी वजा त्र्याहत्तर भागिले दोन. या दोघांची जर आपण वजाबाकी केली तर वजाबाकी येईल एकशे सात छेद दोन. तर आपण आता याला भाग घालून घेऊया. बे पंचे दहा, उतरून घेतले सात बे त्रिक सहा, राहिला एक. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे एक हे त्रेपन्न हे पूर्णसंख्या आहे भागिले एक छेद दोन. आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन. आता आपण पाहूया त्रिकोणाचे प्रकार. त्रिकोणाचे प्रकार जर बाजूवरून बघितले तर त्याच्यावरून येणार विषमभुज त्रिकोण. विषमभुज म्हणजे त्रिकोणाच्या ह्या तिन्ही बाजू यांची लांबी पुन्हा वेगळी असते, ही आणि ही, ह्या तिन्ही त्रिकोणांच्या बाजू या बाजूंची लांबी वेगवेगळी असते. म्हणजे ही जर दोन सेंटीमीटर असेल तर ही असू शकते तीन साडेतीन सेंटीमीटर, ही असेल चार सेंटीमीटर, अशी प्रत्येक बाजूची लांबी ही वेगवेगळी असणार आहे. दुसरा येणार समद्विभुज त्रिकोण. आता द्विभुज म्हटलंय म्हणजे दोन बाजू याच्यामध्ये समान असणार आहेत. त्रिकोणाच्या दोन बाजू म्हणजे ही जर पाच सेंटीमीटर असेल तर ही देखील पाच सेंटीमीटर, दोन बाजू ह्या समान असणार आहे त्याच्यामध्ये. आणि तिसरे असेल समभुज त्रिकोण.
समभुज म्हणजे नावातच दिलेले आहेत, समान भुजा म्हणजे समान बाजू असणार आहेत. याच्यामध्ये सर्व बाजू ह्या समान असणार आहेत. एक जर दहा सेंटीमीटर असेल तर सर्व बाजू ह्या दहा सेंटीमीटर असणार आहेत. आणि जर आपण कोनावरून जर बघितलं, कोनाच्या मापावरून, तर त्रिकोणाचा प्रकार येणार लघुकोन त्रिकोण. लघुकोन त्रिकोण म्हणजेच ह्यामध्ये त्रिकोणाचे तिन्ही जे कोन आहेत हे कोन, ह्या त्रिकोणाच्या कोनांची मापे ही सर्व तीन कोनांची मापे ही नव्वद अंशापेक्षा कमी असणार आहेत. नव्वद अंशापेक्षा कमी असणार आहे. दुसरा असेल विशाल कोन त्रिकोण. या त्रिकोणामध्ये एक कोन हा विशाल कोन असणार. आता हा कोन विशाल कोन आहे, एकशे पस्तीस असेल, एकशे चाळीस असेल, नव्वद डिग्रीपेक्षा तो जास्त असणार आहे, नव्वद अंशापेक्षा. आणि तिसरा असेल काटकोन त्रिकोण. याच्यामध्ये त्रि त्रिकोणामध्ये एका कोनाचे माप हे नव्वद अंश असेल, याला म्हणायचं काटकोन त्रिकोण. आता हा कोन दिलेला आहे ए बी सी. यामध्ये आपण आता या कोनाचे वाचन तीन पद्धतीने करू शकतो. कोन ए बी सी, कोन ए बी सी किंवा कोन सी बी ए, दुसऱ्या पद्धतीने म्हटलं तर कोन सी बी ए किंवा फक्त कोन बी, अशा तिन्ही पद्धतीने आपण कोनाचे वाचन करू शकतो.